मित्रांनो नमस्कार. शिवसेनेसाठी आजचा सर्वात महत्त्वाचा आणि उद्धव ठाकरेंसाठी खूप अतिशय महत्त्वाचा आजचा दिवस. देशाच्या राजकारणामध्ये शिवसेनेच्या बाबतीतील महत्त्वाची सुनावणी. मित्रांनो, यावेळेस उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दणदणीत विजय होणार. नेमकी काय आहे अपडेट बघूया. बळीराजाच्या गळ्याभोवती कर्जाचा फास, तरीही महायुती सत्तेच्या धुंदीत मस्त. 3 महिन्यात 267 शेतकऱ्यांची आत्महत्या. विदर्भ मराठवाड्यात भयान परिस्थिती. रुद्राक्षाची माळ जपण्यावरून वाद. धावत्या अवंतिका एक्सप्रेसमध्ये ठाण्यातील महिलेवरती मुस्लिम टोळक्याचा ब्लेड हल्ला. संतप्त नागरिकांची पोलीस ठाण्यावरती थेट धडक. पाकिस्तानची अणुहल्ल्याची धमकी. आज बोलावले संसदेचे आपत्कालीन अधिवेशन. हिंदुस्थानचा दुसरा वॉटर स्ट्राईक. बगलिहार धरणाचे पाणी रोखल्याने पाकिस्तानचा थयथयाट. भक्त प्रल्हादाच्या भक्तीमुळे नरसिंह अवतरला, तसाच ईव्हीएम आणि बॅलेट पेपरमधून जनतेच्या मताधिकारातून नवा नरसिंह अवतार घेईल. हा जनतारूपी नरसिंह राक्षसरूपी भाजपच्या खरत्वाचा अंत करील. हर्षवर्धन सपकाळ. संजय राऊत यांनी घेतली शरद पवार यांची भेट. नरकातला स्वर्ग पुस्तकाच्या प्रकाशनाचं दिलं निमंत्रण. महाराष्ट्रात होणार मोठा सोहळा. माजी मंत्री अब्दुल सत्तार फौजदारी प्रकरण फास्ट ट्रॅकवरती. सिल्लोड न्यायालयाचा दणका. अब्दुल सत्तार यांची आमदारकी जाणार. शिंदेंना पहिला मोठा दणका बसणार. पुरंदरमध्ये लड्डा लोढा शेतकरी कधी झाले? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा भाजपला सवाल. मंत्रालयातील गद्दार दलालांच्या टोळ्यांकडून जमिनीची सौदेबाजी झाल्याची महत्वाची अपडेट. तुळजापुरातील ड्रग्ज रॅकेटचा यापुढे मी पाठपुरावा करणार असून खोट्या लोकांना मी पुरून उरेल. ओमराजे निंबाळकर यांचा भाजपला थेट इशारा. शिवसेना कुणाची? सर्वोच्च न्यायालयात आज होणार सुनावणी. 1.5 वर्षानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सुनावणी. संपूर्ण महाराष्ट्राचं सुनावणीकडे लक्ष. ईडीला अटकेचे अधिकार आहेत का? आज सुप्रीम कोर्टात होणार पुन्हा सुनावणी. ईडीला प्रत्येक वेळी हायकोर्टाने सुनावल्यामुळे आता सुप्रीम कोर्टात मिळणार दाद.
मेंढ्यांच्या घोषणेचा कचरा दिव्याच्या डम्पिंगवरती चोरी छुपके कचरा फेक, धुराने नागरिकांचा जीव घुसमटला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने उठवला आवाज. राजकारण हे निवडणुकांपुरतं असतं, पदाला चिटकून राहणारा मी नाही, यापुढे निवडणूक लढवण्याची माझी इच्छा नाही. दीपक केसरकरांचं मोठं वक्तव्य. शिंदेगटातील पहिला आमदार राजकारणातून बाहेर. डोंबिवलीत जोरदार राडा, 5 जण जखमी. भाजप कार्यकर्त्यांनी एकमेकांची डोकी फोडल्याची माहिती. अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्यामुळे भाजपात वादंग. बिहारमध्ये काँग्रेस राजद महागठबंधन ठरलं. भाजपचा फडशा पाडायचा, भाजपला हरवायचं या उद्देशाने सर्व इंडिया आघाडी एकत्र 243 जागा लढवणार. पर्यटकावरती हल्ल्याची पूर्वसूचना गुप्तचरांकडून मिळाली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यावरच करायचा होता पाकिस्तानला हल्ला. महत्वाची खबर आली समोर. प्रतीक्षा संपली, काल लागला 12वीचा निकाल. महाराष्ट्रात मुलींचीच बाजी, कोकण विभाग अव्वल तर लातूर विभाग सर्वात शेवटी गेल्याची चर्चा. आम्ही केंद्र सरकारबरोबरच आहोत, पण तुम्ही युद्ध तरी सुरू करा. संजय राऊतांचा मोदी शहांना जोरदार हल्ला. महाराष्ट्रात संपूर्ण देशासमोर राहणार. हल्ल्यासाठी हवाई दल सज्ज. नौदल प्रमुखांपाठोपाठ हवाई दल प्रमुखांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली. 40 मिनिटे झाली यावरती जोरदार चर्चा. लष्करी मनुष्यबळात भारत दुसऱ्या क्रमांकावरती, चीन पहिल्या तर पाकिस्तानचा नंबर 7वा क्रमांक. अमेरिका देखील भारताच्या मागे असल्याची माहिती. मुंबईसह ठाणे, पालघरला आजपासून पुढील 3 दिवस पावसाचा येलो अलर्ट. मंगळवारी गडगडाटसह वादळी पावसाची शक्यता. आजही हलका पाऊस पडणार. धार्मिक द्वेषावरती समाजाला बिथरलेलं जाते, आव्हाड यांची टीका. भाजप अशा प्रकारचं राजकारण करत असल्याची आव्हाडांनी जाहीर केली भाजपवरती टीका. फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. शिंदेच्या काळातील 10 लोकप्रिय योजनांच्या निधीला लावली कात्री. त्या 10 योजना बंद होण्याच्या मार्गावरती. थेंबभर पाण्यासाठी व्याकुळ होणार पाक. भारताने चिनाबचे पाणी रोखले, झेलमचे पाणी अडवणार. रशियाकडून इग्ला एस हवाई सुरक्षा यंत्रणा भारताला सुपूर्द होण्याची माहिती.
आजच्या पिढीला इतिहास चित्रपटातून समजतो हे दुर्दैव, मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची टीका, महाराष्ट्रात चर्चेला उधाण. सामाजिक न्याय खाते बंदचा निर्णय मुख्यमंत्रीच घेतील, शिंदेंचा आमदारांना दादांचा दणका. लाडकी बहीण योजनेसाठी शिंदेंच्या आमदारांचा सर्व निधी वळवल्याची माहिती आली समोर. मीरा भाईंदरमध्ये मिंद्यांना झटका, महिला कार्यकर्त्यांचा अखेर शिवसेनेत प्रवेश. मला अजून बंगला मिळाला नाही, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची बोलून दाखवली खंत. अजित पवार यांच्यावरती केली मोठी आगपाखड, मोठी चर्चा. जिल्हाधिकारी पैसे घेतात, अधिकारी 2% शिवाय फाईल काढत नाहीत, खासदार आमदारांचा थेट आरोप या महायुती सरकारवरती केलाय आमदारांनी थेट आरोप, त्यामुळे सध्या मोठी खळबळ उडाल्याची चर्चा. पाकिस्तानी यूट्यूब चॅनल बंद केले म्हणजे बदला का? अजित पवार खामक्या माणूस, संजय राऊतांची भाजपवरती जोरदार टीका. अमित शाह सह नरेंद्र मोदींना केलं राऊतांनी टार्गेट. छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या विकृत गुजराती विसवाडियाला शिवभक्तांनी तुडवले. नालासोपाऱ्यातील संतापजनक घटना, पोलिसांनी केली तात्काळ अटक. मनपा निवडणुकीचं बिगुल अखेर वाजणार. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीवरती 6 मे म्हणजे आज होणार सुनावणी, सर्वोच्च न्यायालयात लागणार निकाल. मित्रांनो, आज सर्वोच्च न्यायालयामध्ये निवडणुकीचा निकाल लागेलच, परंतु उद्धव ठाकरे राज ठाकरे बंधू एकत्र येतीलच. शिवसेनेच्या संदर्भातील सुनावणी महत्त्वाची आज होणार आहे. याबद्दल आपलं काय मत आहे? कोण जिंकणार, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? यावरती काय आहेत आपल्या प्रतिक्रिया?